नमस्कार. आदिशक्ती गुरुकुलमध्ये मी ज्योतिषाचार्य चारुशीला कांबळे आपले स्वागत करत आहे. आपण अंक म्हणजे नवरत्नच कसे आहेत याबद्दलची माहिती घेत आहोत. आपण 1, 2, 3 आणि 4 हे अंक नवरत्नाप्रमाणे कसे काम करतात, जर का नवरत्न वापरणं शक्य नसेल तर त्या ठिकाणी या अंकांचा वापर करणं सुद्धा आपल्याला त्या मानाने सोपं जाणार आहे आणि म्हणूनच अंक म्हणजे नवरत्न आहेत हे या ठिकाणी मी आपणास सांगत आहे. तर बघा, आपण आता 5 या अंकाची माहिती घेणार आहोत आणि परंतु त्याआधी सर्वांनी माझ्या या चॅनलला सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आदिशक्ती गुरुकुलवरील सर्व व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडतील. सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे 5 या अंकामुळे आपल्या जीवनात काय काय घडतं. तर सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे की 5 हा बुध या ग्रहाचा अंक आहे. मग याचा अर्थ काय की बुधामध्ये जे जे गुणधर्म आहेत ते सर्व गुणधर्म 5 या अंकाच्या व्यक्तींमध्ये असतात. तर बुध कसा आहे, तर बुधाच्या नावातच सगळं काही आलंय. बुध म्हणजेच बुद्धिमान. बुध म्हणजे ज्या व्यक्ती अत्यंत बुद्धिमान असतात, ज्या व्यक्ती व्यापारी वृत्तीच्या असतात, अशा व्यक्तींचा बुध हा नेहमी स्ट्रॉंग असतो. तर बुध हा पृथ्वीनंतर येणारा ग्रह आहे आणि चंद्राप्रमाणे बुधाला सुद्धा फिरायला खूप आवडतं. ज्याप्रमाणे चंद्र अत्यंत वेगाने फिरतो त्याचप्रमाणे बुध सुद्धा अत्यंत वेगाने फिरत असतो. चंद्रा एवढा वेगाने फिरत नाही, परंतु वेग मात्र आहे. चंद्र म्हणजे कसा की 2.25 दिवसातच एक फेरी तो पूर्ण करतो, अत्यंत वेगाने फिरतो. परंतु बुध तेवढा वेग नाहीये, परंतु साधारण 1 महिन्यामध्ये त्याची फेरी पूर्ण होते आणि त्यामुळं बुध सुद्धा बुधाच्या व्यक्तींना सुद्धा प्रवास करायला आवडतो. तर बुधाच्या व्यक्ती म्हणजे कोणत्या व्यक्ती, तर ज्यांच्या जन्मतारखेमध्ये 5 अंक आहे किंवा ज्यांच्या जन्मतारखेमध्ये 14 किंवा 23 हे अंक आहेत, अशा व्यक्ती बुधाप्रमाणे त्यांचे सर्व गुणधर्म या बुधाप्रमाणेच गुणधर्म असतात. ज्यांच्या जन्मतारखेची बेरीज 5 येईल, ज्यांचा मुलांक 5 असेल, ज्यांचा भाग्यांक 5 असेल किंवा ज्यांची जन्मतारीख 5, 14, 23 असेल, या व्यक्ती बुधाच्या व्यक्तिमत्वाच्या असतात. परंतु जर का बुधाचं व्यक्तिमत्व तुम्हाला नसेल मिळत, म्हणजेच 5 तुमच्या जन्मतारखेत नसेल, तर अशा वेळी मात्र तुम्ही मोबाईल नंबरमध्ये 5 हा अंक घेऊ शकता. हा, त्याचं प्रमाण मात्र कमी जास्त असतं आणि ते किती असावं यासाठी तुम्ही नक्कीच नंतर मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर तिथे दिलेलाच आहे आणि त्यामुळे तुम्ही मला नंतर कॉन्टॅक्ट करू शकता. तर बघा, या ठिकाणी आपण बुधाबद्दल बोलू. या ठिकाणी स्क्रीन शेअर केलेली आहे. या ठिकाणी बुध म्हणजे प्रवासाची आवड असलेला, जीवनामध्ये अनेक बदल करणारा, व्यापारी वृत्ती असलेला, विक्री कौशल्य असलेला, संशोधक वृत्तीचा आणि भरपूर बुद्धिमत्ता असलेला, परंतु तरी सुद्धा निष्काळजीपणा ह्या व्यक्तीमध्ये असतो. लेखन करणं, संभाषण करणं, प्रवास करणं ही याची आवड असते. मग ही या बुधाचीच आवड का? तर मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की चंद्राप्रमाणेच बुध सुद्धा वेगानं फिरतो आणि म्हणूनच चंद्र आणि बुध या दोन्ही ग्रहांना वेगवान फिरणारी ग्रह असं यांना म्हटलं जातं. त्याचप्रमाणे बुध म्हणजे जरासा पृथ्वीपेक्षा लहानच ग्रह आहे, चंद्रापेक्षा मोठा ग्रह आहे. म्हणजेच काय की या व्यक्ती वयानं सुद्धा लहान दिसतात. एखादा राजकुमार कसा नाजूक दिसतो तसा, किंवा एखादं लहान मूल कसं नाजूक असतं तशा या व्यक्ती नाजूक असतात. दिसायला जरी या व्यक्ती नाजूक असल्या तरी सुद्धा या व्यक्ती व्यापारी वृत्तीच्या असतात आणि लगेच त्यांच्या डोक्यामध्ये कॅल्क्युलेशन सुरू होतात की म्हणजे एखादी वस्तू विकत घ्यायची असेल तर ती कितीला असेल, आपण काय केलं पाहिजे, किती रुपये दिले पाहिजे, आपल्या घरामध्ये माझ्या स्वतःकडे किती पैसे असले पाहिजे, या गोष्टींचा लगेच तिथं विचार त्यांचा सुरू होतो. या व्यक्ती स्वतः व्यापारी वृत्तीच्या आणि व्यापार करणाऱ्या सुद्धा असतात. त्याचप्रमाणे या व्यक्ती अत्यंत बुद्धिमान, व्यापारी वृत्तीच्या, विक्री कौशल्य असलेल्या, त्याचप्रमाणे संभाषण कौशल्य असलेल्या, लेखन करणाऱ्या अशा या व्यक्ती असतात. आणि त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या जन्मतारखेमध्ये 5, 14, 23 ही जर तुमची जन्मतारीख असेल किंवा संपूर्ण जन्मतारखेची बेरीज जर का 5 येत असेल तर तुम्ही त्या भाग्यवान व्यक्ती आहेत की तुम्ही सुद्धा अशाच हुशार असता. आणि हुशार, तुमची हुशारी ही अगदी सगळ्यांच्या लक्षात येण्या इतके तुम्ही बुद्धिमान असता. आणि बुद्धिमान व्यक्तींना तर हव्याच आहेत आपल्याला. अशा व्यक्ती त्यांचं शिक्षण पूर्ण करतात, परदेशात जातात, प्रवास करतात, MBA होतात, संभाषण करतात, लेखक होतात.
त्यामुळं ह्या व्यक्ती आणि शिवाय व्यापारी सुद्धा होतात, त्यांना पैसा शक्यतो कमी पडत नाही. अत्यंत हुशारीनं ह्या व्यक्ती काम करत असतात. तर तुम्ही तुमची जन्मतारीख चेक करा आणि जर का तुमच्या जन्मतारखेमध्ये हे अंक नसतील तर तुम्ही तुमच्या जन्मतारखेत 5 हा अंक, मोबाईल नंबरमध्ये 5 हा अंक घ्या आणि त्याचे तुम्हाला चांगले परिणाम नक्की पाहायला मिळतील. परंतु हा विषय एवढा छोटा नाहीये, तुम्ही व्यवस्थितपणे अभ्यास करून नंतरच स्वतःचा नंबर घ्यायचा आहे. अनेक वेळा अनेक व्यक्तींना वाटतं की मोबाईल शॉपिंगमध्ये गेलो आणि लगेच मी फोन नंबर घेऊन आलो, असं त्याचं नाहीये. ज्योतिषशास्त्रा इतका किंवा वास्तुशास्त्रा इतकाच हा विषय मोठा आहे. त्यामुळे मनाने विनाकारण चुकीचे नंबर घेऊ नका, कारण प्रत्येक अंकाचे चांगले आणि वाईट परिणाम होत असतात. सर्वांना माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.